निलेश घायवळच्या घराच्या झाडाझडतीमध्ये पोलिसांना काडतुसं ठेवण्याचा अम्युनेशन बॉक्स सापडलेला आहे आणि संरक्षण विभागाच्या फॅक्टरीमध्ये साधारणतः असे बॉक्सेस असतात आणि त्यामुळे एवढे सुरक्षा व्यवस्था तोडून हे बॉक्स कसे आले याचा सध्या तपास पोलिसांकडून सुरू आहे. बॉक्समध्ये एकही काडतूस नव्हतं, त्यामुळे काडतुसांचं नेमकं काय झालं हा सुद्धा तपास पोलिसांकडून सुरू आहे. आणि या संदर्भात आणखी अपडेट घेत आमचे प्रतिनिधी बालाजी आपल्यासोबत आहेत. बालाजी, हा बॉक्स जो सापडलेला आहे हा बॉक्स नेमका कशासाठी वापरला जातो आणि पोलिसांना याचा शोध कसा लागला?
आपल्याला माहिती आहे, निलेश घायवळ फरार झाल्यानंतर पोलिसांनी त्याच्या कोथरूडमधल्या घरामध्ये झाडझडती केली होती. त्यावेळेस पोलिसांनी फक्त एवढंच स्पष्ट केलं होतं की दोन काडतुसे आणि रिकाम्या ज्या पुंगळ्या आहेत त्या सापडलेल्या आहेत. मात्र त्याच वेळी जे आहे तो पोलिसांना हा बॉक्स सापडलेला होता. हा बॉक्स साधारण काडतुसे ठेवण्यासाठी वापरला जातो.
हम्म हम्म
एका बॉक्समध्ये जवळपास तीनशे काडतुसे जे आहेत ते राहिलेले त्यामध्ये बसतात आणि तो बॉक्स साधारण संरक्षण विभागाच्या ज्या अम्युनेशन फॅक्टरी आहेत तिथं तयार होतो. मात्र हा बॉक्स इथं आला कसा हा खरा प्रश्न आहे आणि त्यासाठी पुणे पोलिसांनी आता पत्रव्यवहार केलेला आहे. खडकीमधली जी अम्युनेशन फॅक्टरी आहे संरक्षण विभागाची त्यांच्याशी पत्रव्यवहार सुरू केलेला आहे. त्यामुळे एवढ्या सुरक्षा व्यवस्थेमध्ये हे सगळं तयार होत नसणारं साहित्य या निलेश घायवळच्या घरामध्ये कसं आलं आणि यातल्या तीनशे ज्या गोळ्या आहेत ते काडतूस आहेत ते कुणी वापरले याचा सुद्धा शोध घेणं गरजेचं आहे आणि त्याचा तपास जो आहे तो पुणे पोलीस करतायत. त्यामुळे पुणे पोलिसांसमोर निलेश घायवळ प्रकरणात वेगवेगळी आव्हानं उभं टाकतायत की एवढ्या सगळ्या पद्धतीने कारवाया करत कटकारस्थान करत हा घायवळ गुंड कसा तयार झाला आणि हे सगळे गुन्हे कसे होत आहेत. आतापर्यंत निलेश घायवळवर दहा गुन्हे दाखल झालेले आहेत आणि आता हा बॉक्सचा सुद्धा शोध सुरू आहे तो सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
अगदी. आणि पोलिसांच्या तपासामध्ये आता आणखी काय उघड होतं, समोर येतं, त्याकडे सुद्धा लक्ष असेल.
श्रद्धा.
अपडेट घेत राहू. बालाजी, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.